आलास असं म्हटल्यानंतर आणि इकडे दुर्योधन मागे होता, म्हणला देवा त्याच्या अगोदर मी अर्धा तास एक तास येऊन बसलो, तू त्याला काय विचारतो कधी आलास? नाही म्हणलं तर तू मागे बसल्यामुळे मला तू दिसला नाही, म्हणून तो दिसला म्हणून त्याला विचारले केव्हा आला. बरं ठीक आहे, काय म्हणले आता काय दोघं आले, काय आहे तुमचं काम आहे बोला म्हणजे माझ्या. मग काय नाही, आम्ही मदत मागण्यासाठी आलो. दुर्योधना काय तुझी इच्छा आहे? अर्जुना तुझी काय इच्छा आहे बोला. माझं 56 कोटी आहे सैन्य, मी दोन पार्ट्या तुमच्या आहेत, कौरव आणि पांडव. मी तुम्हाला सांगतो, मी फक्त एकटा एका बाजूला राहणार आहे आणि 56 कोटी याचं सैन्य माझं एका बाजूला राहणार आहे. ज्याला 56 कोटी हे सैन्य पाहिजे असेल त्याला ते घ्या, ज्याला मी पाहिजे असेल त्याला मी घ्या. आणि मी युद्ध करणार नाही, अजिबात युद्ध मी करणार नाही. हा युक्तीच्या चार गोष्टी मी सांगू शकतो, पण युद्ध करणार नाही. कोण म्हणतो? भगवान श्रीकृष्ण. आता या दुर्योधनाने विचार केला, म्हणजे याच्या युक्तीच्या गोष्टी ऐकायला तिथं आपला वेळ आहे का? युद्ध करायचं म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला हे बाकीचं काय नको म्हणजे देवा एक काम करा, तुमचं 56 कोटी यादव आहे ना, संपूर्ण सैन्य आमच्या आमच्या सैन्यामध्ये येऊ द्या. आणि मग अर्जुन म्हणला देवा मला बाकीचं तुमचं काही नको, तुमचं आपला विषय काय चालला होता की संत मागतात, देवाचं मागत नाही, देव मागतात. म्हणून देवाचं अर्जुनाने मागितलं नाही, म्हटले मला फक्त कोण पाहिजे? देव पाहिजे, तूच पाहिजे. आणि तूच पाहिजे म्हटल्यानंतर आपल्याला तुम्हाला माहित आहे की अत्यंत महाभारतामध्ये तुम्हाला सांगतो, महाभारतामध्ये 18 महारथी होती, 18 दिवस युद्ध चाललं. महाभारताची पर्व 18, 18 अक्षौहिणी सैन्य, एक अक्षौहिणी 2,16,700, संपूर्ण सैन्याची म्हणजे संपूर्ण 18 अक्षौहिणीची संख्या 39,36,700, हे त्यांचं सर्व गणित आहे. आणि मग त्या संपूर्ण सैन्यामध्ये कौरवांच्या पांडवांच्या कौरवांच्या चार चार.